वरती कोणी येऊ नका, साहेब खाली येणार आहे फोटोला, खालीच थांबा सगळेजण, खाली हॉलमध्ये फोटो घेतील, वर कोण येऊ नका.
आणि वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असलेले सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. पहिल्यांदाच आपण जत नगरीमध्ये ह्याच्या आधी येऊन गेले साहेब, परंतु अशा कार्यक्रमामध्ये पहिल्यांदाच ते आपल्या इकडे येत आहेत आणि त्यांच्याबरोबर असलेले डॉक्टर ओमप्रकाश शेट्ये साहेब, आपले उमेदवार गोपीचंद पडळकर साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण हे फार वेळ न घेता डायरेक्ट मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. आधी सत्कार करावायचा.
डॉक्टर्स, इंजिनियर्स, ॲडव्होकेट्स या सगळ्यांच्या आजच्या ह्या मेळाव्याला व्यासपीठावरती आहे डॉक्टर रवींद्र आळली, गोपीचंद्र पडळकर, ओमप्रकाश शेट्ये, चंद्रशेखर गोळी, डॉक्टर ममता तेली, डॉक्टर राजू आणि डॉक्टर लता. माझ्यासमोर बसलेले सगळे माझे डॉक्टर मित्र आणि मैत्रिणींनो, इंजिनियर्स आणि प्रोफेशनल लोकांनो, खरं म्हणजे यायला थोडासा उशीर झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण फ्लाईंग म्हणजे कोल्हापूरमध्ये क्लिअरन्स मिळत नव्हता. मी 2 तास एअरपोर्टवरती गोव्यामध्ये थांबलो आणि त्यानंतर क्लिअरन्स मिळाल्यानंतर आलो. परत येताना 2 तास ट्रॅव्हलिंग. खरं बघितलं तर कोल्हापूर, सांगली, जत हा भाग माझ्यासाठी नवीन नाही आहे. मुळात मी BMS doctor आहे. शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरमधून पासआउट झालो आहे. त्यामुळे कोल्हापूर, सांगली, जत या लोकांच्या समस्या पण माहीत आहे आणि या लोकांचं राहणीमान आणि या सगळ्याबद्दल म्हणजे गेली कित्येक वर्ष, म्हणजे since from the 1991 to till date, म्हणजे बरेच मित्र या भागात आहेत. मी आत्ता सांगत होतो की कोणतरी निमा अध्यक्ष, कोणतरी जनरल प्रॅक्टिसर अध्यक्ष, बरेच डॉक्टर वरती येऊन फोटो काढायला लागले. मी म्हटलं मी सगळ्यांच्या सोबत फोटो काढणार आहे. काढायचा की नाही? मी सगळ्यांसोबत फोटो घेऊन नंतरच जाणार आहे, त्यामुळे मी थोडासा वेळ. पण मुळात मी आलोय कशासाठी, तर मी आलोय गोपीचंद यांना जिंकवण्यासाठी. मला देवेंद्रजीने खास करून फोन केला आहे की आपल्याला यावेळी काही करून गोपीचंदजींना आमदार करायचं आहे. कशासाठी? आपल्याला गोपीचंदला आमदार करायचं आहे फक्त त्यांच्या स्वतःसाठी नाही आहे, तर गोपीचंदला आमदार करायचं आहे 4 कारणांसाठी. एक, युवा शक्तीसाठी, दुसरं नारी शक्तीसाठी, तिसरं किसान शक्तीसाठी आणि चौथं गरीब कल्याण करण्यासाठी.
आपलं मुळात सरकार जे चालतंय ते अंत्योदय तत्वावरती चालतंय, ज्याला आपण म्हणतोय की the last person in the community, ज्याच्यापर्यंत कोणी पोचत नाही त्याच्यापर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, NDAचा कार्यकर्ता किंवा आमचे वर बसलेले खाली असलेले कार्यकर्ते सदोदित केंद्राच्या आणि राज्याच्या योजना घेऊन त्यांच्या घरी जावं, मग तो सरपंच असेल, कार्यकर्ता असेल, हे आपलं मुळात तत्व आहे. म्हणून आपण अंत्योदय तत्वावरती काम करतोय की एकदम म्हणजे जो कोण अपंग असेल, विधवा असेल किंवा तो म्हातारा असेल, त्याच्यावर कोणी पोचत नाही. मुद्दामून तुम्ही माननीय नरेंद्र मोदीजी आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत, गेली 10 वर्ष जे सरकार चालवतात ते ह्या 4 पिलरवरती सरकार चालवतात: युवा शक्ती, नारी शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण. त्यांनी काढलेल्या सगळ्या योजना बघा, या देशातल्या सगळ्या योजना या 4 पिलरसाठी आहेत. आणि या 4 पिलरसाठीच आपण म्हणतोय की आपल्याला ह्या देशात आपण जसं म्हणतोय की विकसित भारत 2047 हे स्वप्न साकार करायचं आहे, विकसित महाराष्ट्र 2047 हे स्वप्न साकार करायचं आहे. बाकीच्या जणांना म्हणजे आता आपल्याला महायुतीचं सरकार, महायुतीला मत म्हणजेच युवा शक्तीला मत, महायुतीला मत म्हणजेच किसान शक्तीला मत, महायुतीला मत म्हणजेच नारी शक्तीला मत, महायुतीला मत म्हणजेच गरीब कल्याणाला मत. अरे काँग्रेसने गेली 60 वर्ष या देशावरती राज्य केलं. मला तर वाटतं महाराष्ट्रामध्ये पण 40-50 वर्ष राज्य केलं असेल. मग अजूनही गरीब गरीब का राहिला? पण जर गरीब दारिद्र्य रेषेखाली वरती जर कधी आला असेल तर तो फक्त आणि फक्त मोदीजीच्या कार्यकाळात. देश स्वतंत्र होऊन आज 75 वर्ष पूर्ण झाली. 1947मध्ये हा देश स्वतंत्र झाला होता. आपण आता 100कडे वाटचाल करायला लागलेलो आहोत. म्हणजे आपला देश स्वतंत्र होऊन ज्यावेळी तो 100 वर्ष पूर्ण होणार त्यावेळा माननीय मोदीजीचं मत आहे की ते विकसित राष्ट्र म्हणून पुढे यायला पाहिजे. तर आपलं मत साधं आपण जे मत जे देतोय ते या विकसित राष्ट्रासाठी देतोय, विकसित महाराष्ट्रासाठी देतोय. मी जास्त बोलणार नाहीये, पण कंपॅरिझन चार्ट आपल्या समोर ठेवण्यासाठी आलेलो आहे. आता हा कंपॅरिझन चार्ट कशाला, तर आपण सगळी प्रोफेशनल लोक आहोत. आपला प्रभाव इतर लोकांवरती आहे. आपण जे सांगतो ते इतर लोक ऐकतात. बरे बिचारे गरीब लोक कितीतरी वर्ष झाले कोणतरी गावातील सांगणार आणि त्याच्या सांगण्यावरनं मत मारणार. मग तो गावातील पुढारी असेल किंवा तो गावातील सरपंच असेल, त्याने सांगितलं की होय ह्याला मत मारायचं, बिचारी लोक मत मारायचे, त्यांना स्वतःचं मतच नव्हतं. पण जोपर्यंत आपल्याला कंपॅरिझन कळत नाही तोपर्यंत तो मत मारू शकत नाही. म्हणून त्याला समजावून सांगायचं काम फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं नाही आहे, त्याला समजावून सांगण्याचं काम जे आहे ते प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याचं आहे, प्रत्येक युवकाचं आहे, प्रत्येक प्रोफेशनल लोकांचं आहे, ज्याला समजतंय की विकसित भारत 2047 म्हणजे काय आहे, ज्याला समजतंय की 5 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे काय आहे, ज्याला समजतंय की आज ग्लोबल पॉवर भारताची काय आहे, त्याने सगळ्यांना समजावून सांगावं म्हणून यासाठी मी अट्टहास करून या ठिकाणी आलेलो आहे. गेली 60 वर्ष काँग्रेस प्रत्येक वेळी सांगते आपल्याला गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव. खरंच गरिबी हटली का? आपण जर बघितली गेल्या 60 वर्षामध्ये जे लोक गरीब होते ते अजून गरीब होत गेले, अजूनही गरीब होत गेलेले आहेत. पण माननीय मोदीजीच्या कार्यकाळामध्ये, म्हणजे मी कंपॅरिझन चार्ट सांगतो, कुठेही काढून बघा, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखालती वरती आणायचं काम वन नेशन वन रेशन या स्कीमच्या अंतर्गत केलं. 5 किलो राशन मोफत पर हेड पर मंथ देण्याचं काम गेली 10 वर्ष मोफत देतात, पुढची 5 वर्ष पण मोफत देणार, हा मोदीजीचा नारा आहे. ह्याला आपण म्हणतोय गरिबी हटाव. काँग्रेसने सांगितले गरिबी हटाव म्हणून आम्ही 100 रुपये अकाउंटवरती 100 वरती रुपये पाठवतो. त्यांनी 100 रुपये कुठे पाठवायचे? जर कोणीतरी सिनियर सिटीजन असेल तर त्यांना माहिती आहे, गावच्या ग्रामपंचायतमध्ये यायचे 100 रुपये. बऱ्याच मुलांना माहिती नसेल, गावच्या ग्रामपंचायतीमध्ये 100 रुपये यायचे. कोणतरी आपला आजोबा ते पैसे आणायला ग्रामपंचायतमध्ये जायचा. ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर तो तलाठी सांगायचा, आज आले नाही, आप जाओ, आप क्यों आए हो, अभी नहीं आए पैसे, अब जाओ. असं 3 वेळा तो त्याला परत पाठवायचा आणि चौथ्या वेळी त्याला सांगायचा अंगठा लाव आणि 20 रुपये काढून हातात द्यायचा. तो बिचारा विचारायचा 100 रुपये येणार होते, काय झाले? नाही, इतने ही आहे, बस आप जाओ. म्हणजे फक्त 100 रुपये दिल्लीला पाठवल्यानंतर त्याला फक्त 20 रुपये मिळायचे. माननीय मोदीजीच्या कार्यकाळामध्ये आज डीबीटी अकाउंटने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शेतकऱ्यांना जर 6,000 रुपये पाठवले, डायरेक्टली त्याच्या अकाउंटवरती 6,000 रुपये जातात. हे मोदी सरकार आहे. आपल्या महायुती सरकारने त्याच्या अकाउंटवरती अजून 6,000 रुपये घातले, 12,000 रुपये डीबीटी डायरेक्टली बेनिफिट ट्रान्सफर. कुणीही कुठला अर्ज भरला नव्हता. जनधन अकाउंटच्या वेळी लोकांना सांगितलं की झिरो बॅलन्स अकाउंटवरती अकाउंट ओपन करा. 10 वर्षा अगोदर ज्याच्याकडे नॅशनलाइज बँकचा पासबुक असायचा आणि अकाउंट असायचा तो खूप श्रीमंत असायचा. त्याला वाटायचं माझ्या एवढा श्रीमंत माणूस नाही, माझ्याकडे चेकबुक आहे. 2014 मध्ये माननीय मोदीजीने सांगितलं काय म्हणून, झिरो बॅलन्स अकाउंटवरती सगळ्यांना अकाउंटवरती जोडून टाका. आमची विधवा बहीण असेल, कोणतरी आजीबाई असेल, तिला सांगितलं की पहिल्या वेळी तिने आपला अकाउंट, म्हणजे ज्याने विश्वास ठेवला कार्यकर्त्यावरती आणि ज्याने जनधन अकाउंट ओपन केला, कोविडच्या कार्यकाळात 6,000 रुपये त्यांच्या अकाउंटवरती कुठलाही फॉर्म न भरता त्यांच्या अकाउंटवरती 6,000 रुपये डायरेक्ट ट्रान्सफर केले. हे आहे मोदी सरकार.
आजपर्यंत कुणीही अशा पद्धतीने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे कधीही केलं नव्हतं. ह्याला म्हणतात गरिबी हटाव. फक्त आम्ही बोलून आणि नारा देऊन राहिलेलो नाही आहे, तर 25 कोटी लोकांना म्हणजे वन नेशन वन रेशनच्या अंतर्गत दिले, शेतकऱ्यांना मदत दिली, म्हणजे सिनियर सिटीजनना मदत दिली. हे आहे मोदी सरकार. माननीय मोदीजींचं 2014चं पहिलं भाषण ऐका. लाल किल्ल्यावरच्या त्या भाषणातला पहिल्याच वेळी माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, हर घर शौचालय असायला पाहिजे, हर घर बिजली असायला पाहिजे, प्रत्येक गाव जो आहे तो रस्त्याने जोडला पाहिजे, हे सांगितलं. प्रत्येक महिलेला सॅनिटरी पॅड मिळायला पाहिजे. काँग्रेस काय बोलली, अरे ये क्या है भैया, वो लाल किले से सॅनिटरी पॅड की बात करते, टॉयलेट की बात करते. अरे 60 वर्ष झाली देशात बेसिक गरजा आपल्या लोकांना मिळालेल्या नाहीत. त्या महिलेच्या घरात जिच्या टॉयलेट नव्हती तिला टॉयलेटची समस्या माहिती आहे, जिच्या घरात नळ नव्हता तिला नळाची समस्या माहिती आहे, जिच्या घरात बिजली नव्हती तिला माहिती आहे. आणि जेव्हा घरातल्या मुलीला जेव्हा शिकावं लागत होतं, दिव्यावरती अभ्यास करत लागत होता, तिला माहिती आहे हर घर बिजलीची किंमत किती आहे ती. आणि उज्ज्वला स्कीमच्या अंतर्गत जेव्हा आम्ही उज्ज्वलाच्या अंतर्गत तिला गॅस दिली, त्या आपल्या आईला माहिती आहे त्या गॅसची किंमत काय आहे ती. आपण म्हणतोय की जिच्या घरात टॉयलेट नव्हता, रात्र व्हायची वेळ बघावी लागत होती तिला, टॉयलेटला कधी जाऊ का म्हणून म्हणून. अरे गेल्या 60 वर्षामध्ये बेसिक गोष्टी काँग्रेस देऊ शकल्या नव्हत्या. 11 कोटी टॉयलेट फ्री ऑफ कॉस्ट देणारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत. 11 कोटी लोकांना फुकट घर बांधून देणारे माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. ही आहे डबल इंजिन सरकार, ही आहे डबल इंजिनची पॉवर. नाहीतर फक्त ह्याने बोलून दाखवलं, त्याने करून काहीच नाही दाखवलं. आतापर्यंत काँग्रेस यायचे, फक्त गावात यायचे आणि हात दाखवायचे. काय म्हणून सांगायचे, फक्त हातावरती मत मारा. या हाताला कधी काम दिलंय का? अरे या देशात 2014 वेळी पहिल्या वेळी स्किल डेव्हलपमेंट नावाची मिनिस्ट्री सुरू झाली. कधी त्याने स्किल डेव्हलपमेंट हाताला स्किल करायचं किंवा त्याला काम द्यायचं कधी काम नाही केलं. पहिल्या वेळी जर कोणी केलं असेल, माननीय नरेंद्र मोदीजीने केलं. त्याला स्किल ज्याला म्हणतो आपण, स्किल मिनिस्ट्री जी सुरू केली ती माननीय नरेंद्र मोदीजीने केलं. ही त्यांची पॉवर आहे. आपण तिसरी गोष्ट मुद्दा म्हणून सांगतो आपल्याला, आपण बऱ्याच वेळा बोलतोय, हे सगळं बोलत असताना की आपल्याला आयुष्यमान कार्ड आज मिळालेलं आहे. आयुष्यमान कार्डची किंमत किती आहे कोण सांगणार मला? आयुष्यमान कार्डवरती किती इन्शुरन्स मिळतोय? 5 लाख रुपये. आपण किती भरलेत, किती पैसे भरलेत? 2014च्या अगोदर कुठलं कार्ड होतं? 2014च्या अगोदर कुठलं कार्ड होतं? होतं का कार्ड? आजारी जर माणूस कोणी पडला तर बिचारा सावकाराकडे जाऊन कर्ज आणावं लागत होतं. किती? 50,000 रुपये. माझ्या अपेंडिक्स्टॉमीचं ऑपरेशन करायचं आहे, डॉक्टर जरा करा, 50,000 रुपये सावकारकडनं कर्ज आणायचे. आणि त्यातनं जर तो ठीक झाला तर तो 50,000 रुपये ते परत ऋण पे करता करता तो परत मरायचा.
म्हणजे तो आजारातनं बरा व्हायचा, पण तो ऋण परत करत करत तो मरायचा. आज अभिमानाने सांगतात माझ्याकडे आयुष्यमान कार्ड आहे, डॉक्टर ऑपरेशन आहे, मोदीजीने कार्ड दिलेलं आहे, हे पे करा. हा डिफरन्स आहे दोन काँग्रेस सरकार आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार. हा डिफरन्स आहे काँग्रेस आणि महायुतीचं सरकार. आज ज्योतिबा फुले कार्ड असेल किंवा आयुष्यमान कार्ड असेल, अरे 350 सर्जरी या फुकट केल्या जातात. मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सांगत नाहीये, मी सांगतोय आपल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कदाचित डॉक्टरांचं हॉस्पिटल असेल तिथंही ते आयुष्यमान कार्ड घेऊन या. आणि हा डिफरन्स आहे मोदीजी आणि काँग्रेसमधला. आणि ह्याला म्हणतोय आपण खरं म्हणजे कशा पद्धतीने लोकांची काळजी घ्यायची. एकही कुठल्याही याने कधीही कुणाची काळजी केली नव्हती. पहिल्या वेळी जर कोणी काळजी केली असेल तर ती नरेंद्र मोदीजीने केलेली आहे. आपल्या या पूर्ण देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतोय की खऱ्या अर्थाने जर कोणी केलं असेल तर माननीय नरेंद्र मोदीजीने. जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जाऊन बघा किंवा तुम्ही गुजरातपासून नॉर्थ ईस्टमध्ये जाऊन बघा, पूर्ण देशामध्ये सगळीकडे तुम्हाला रस्ते म्हणजे आपण म्हणतोय की स्टेट हायवेज दिसतील, नॅशनल हायवे दिसतील, पूल दिसतील, विमानतळ दिसतील, पोर्ट दिसतील, रेल्वे दिसतील. एवढी मोठी कनेक्टिव्हिटी डेव्हलप जर कोणी केली तर त्या या 10 वर्षाच्या कार्यकाळात डबल इंजिनच्या सरकारने केलेली आहे. ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे मानवी विकास, ज्याला आपण म्हणतोय की फक्त शेतकऱ्याला आपल्याला शेतकरी ठेवायचा नाहीये. शेतकऱ्याचा मुलगा जो आहे हा डॉक्टर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, पायलट व्हायला पाहिजे, त्याला सगळ्या सोर्सेस अवेलेबल करून द्यायला पाहिजे. आणि त्याचसाठी तर असं असेल तर त्या कॉलेजेस वाढल्या पाहिजे. मी तुम्हाला फक्त कंपॅरिझन चार्ट सांगतो. 2014पर्यंत आपल्या देशामध्ये फक्त 387 मेडिकल कॉलेजेस होत्या. आज आपल्या देशामध्ये 700पेक्षा जास्त मेडिकल कॉलेज आहेत. डबलने फिगर वाढला फक्त 10 वर्षामध्ये. मी MBBS कॉलेजवरती बोलतोय. डॉक्टरांसारख्या परत BMS college असतील, BHMS असतील, नर्सिंग असतील, फार्मसी असतील, अशा कॉलेजेस कितीतरी वाढलेले आहेत. आपल्या देशामध्ये 13 IIM होत्या, Indian Institute of the Medicine 13 IIM होत्या फक्त, आज 20 IIM आहेत. आपल्या देशात 7 एम्स होत्या, All India Institute of the Medical Science, आज जवळपास 22 All India Institute of the Medical Science आहेत. आपल्या देशामध्ये फक्त जो रस्ता करायचा तो 12 किलोमीटरच्या स्पीडने, आज 28 किलोमीटरच्या स्पीडने आपण पुढे जातो आहोत. आपल्या देशामध्ये तसं बघितलं तर फक्त 3 सिटी म्हणजे बँगलोर, मुंबई आणि दिल्ली या 3 सिटी फक्त मेट्रोने जोडल्या होत्या. आज 20 पेक्षा जास्त आपल्याकडे फास्ट ट्रेन, वंदे मातरम असेल किंवा बाकीच्या ट्रेन, या सगळ्या सिटीमध्ये फास्ट आणि स्पीडी कनेक्टिव्हिटी जर आहे तर ती फक्त या काळामध्ये आहे. बरेच जण यात ट्रॅव्हल करत असतात, तुम्हाला बऱ्याच जणांनी या पद्धतीचे प्रोजेक्ट जे आहे हे माहिती आहे. मी त्यासाठी सांगतो असेल म्हणजे या भागामध्ये खरं म्हणजे तसं असेल तर हा भाग म्हणजे बऱ्याच वेळी म्हणजे पाण्यासाठी इथं हाल अपेष्टा होतात, यासाठी वेगवेगळ्या समस्या असेल, पण त्या सोडवण्यासाठी मला वाटतं गोपीचंदसारखा जेव्हा आमदार निवडून येईल त्याच वेळा या समस्या सुटणार आहे.
अरे दिल्लीत भरपूर काय काय आहे, मुंबईमध्ये पण भरपूर काय काय आहे, ते आणून देणारा असा माणूस लागतोय की त्याला या माणसाविषयी कळकळ पाहिजे, त्याला या माणसाविषयी तळमळ पाहिजे. आणि नक्कीच ज्यावेळी भारतीय जनता पार्टी कोणाला चूज करून या ठिकाणी आणते तो खऱ्या अर्थाने अंत्योदय तत्वावरती काम करणारा असणारा पाहिजे. म्हणून तर गोपीचंदला चूज केलेला आहे, लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाठवलेलं आहे त्याला. मी हे सगळं सांगत असताना जर कंपॅरिझन करायला गेलो तरी अजून अर्धा तास मी कंपॅरिझन करू शकतोय. काँग्रेसची 60 वर्ष आणि भारतीय जनता पार्टीची 10 वर्ष. मी कुठल्याही विषयावरती म्हणजे महाराष्ट्रातील कुठलाही नेता माझ्यासमोर येऊन द्या, मोदीजीचं सरकार आणि काँग्रेसचं सरकार यावेळी याविषयी बोलण्यावरती कुठल्याही चॅनलमध्ये येऊन द्या, मी कंपॅरिझन देताना सांगू शकतो कुठल्याही गोष्टीवरती. ॲग्रिकल्चर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, एज्युकेशन असेल, हेल्थ सेक्टर असेल, इनोव्हेशन असेल, रिसर्च असेल. माननीय मोदीजींनी स्टार्टअप नावाची गोष्ट इथल्या लोकांना काँग्रेसमध्ये माहितीच नव्हती. इनोव्हेशन आणि रिसर्च तरी कधी केलाच नाही. आणि ज्यावेळी पोलिओ आपल्या देशामध्ये आला तेव्हा पोलिओचे आजही आपल्याला पोलिओचे रुग्ण आढळतात का? तर त्यांना 20 वर्ष जमलं नाही व्हॅक्सिन काढण्यासाठी. आणि कोरोना आपल्या देशात आला, एका वर्षाच्या आत आपण व्हॅक्सिन काढलं, आपल्यासाठी नाही तर 20 देशांसाठी आपण व्हॅक्सिन फ्री ऑफ कॉस्ट देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माननीय मोदीजीने केलं. माननीय मोदीजीच्या कार्यकाळामध्ये घेतलेले निर्णय, आपण म्हणतोय की 3 तलाक हे रद्द करण्याचं काम कुणासाठी होतं? आणि जेव्हा नारी शक्तीवरती बोलतोय, महिलेला सन्मान द्यायचं काम जर असेल, 33% रिझर्वेशन होय, पुढच्या विधानसभेमध्ये 33% रिझर्वेशन असणार. पुढच्या लोकसभेमध्ये आमच्या माता भगिनी ज्या आहेत त्यांना तेवढाच अधिकार आहे लोकसभेत आणि विधानसभेत बसण्याचा. कितीतरी महिला भगिनींना अपॉर्च्युनिटी जर कोण देणार असेल तर आपला भारतीय जनता पार्टीचं सरकार देणार आहे, एनडीएचं सरकार देणार आहे. अरे 3 तलाक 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 म्हणून एखाद्या बहिणीला सोडून द्यायचे, हा कुणावरती अन्याय होता? हा आपल्या महिला भगिनीवरती अन्याय होता. मग समान नागरिक कायदा का येऊ नये, UCC का लागू नये, त्यांना अधिकार नाही आहे का? मग हा जर कायदा आणायचं काम जर कोण करत असेल तर भारतीय जनता पार्टी आज करत आहे. म्हणून मी म्हणतो 3 तलाक रद्द करण्याचं काम जर कोणी केलं असेल, माननीय मोदीजीने केलं. रामलल्ला आपल्या टेंटमध्ये बसला होता गेली 60 वर्ष उपेक्षित, म्हणजे आज होणार उद्या येणार म्हणून वाट बघत होतो. रामलल्ला आज भव्य मंदिर अयोध्येमध्ये आहे. हे जर काम कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलेलं आहे. आणि सर्वात शेवटी मी म्हणतो की आज आपण जम्मू काश्मीरवरती बोलतोय आणि जम्मू काश्मीरवरती सांगत असताना मी सातत्याने सांगतोय, इस देश में दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा, नहीं चलेगा. आणि आतापर्यंत आम्ही सांगत आलो, या देशामध्ये म्हणजे 2 संविधान चालणार नाही, या देशामध्ये 2 प्रधानमंत्री चालणार नाही आणि या देशामध्ये 2 झेंडे लागणार नाही. आणि गेली 70 वर्ष या देशाला स्वतंत्र झाले, त्या लाल बागेत जर तिरंगा लावायचा असेल तर त्यांची परमिशन घ्यावी लागत होती. अरे जम्मू काश्मीरमध्ये आमचे कित्येक नेते त्यांना अरेस्ट केलेले आहेत, श्यामाप्रसाद मुखर्जी या स्वतंत्र भारताचे पहिले मिनिस्टर्स होते. त्यांना वाटलं की जम्मू काश्मीरमध्ये जायला पासपोर्ट नाही लागणार म्हणून त्यांनी सांगितलं, जम्मू काश्मीरमध्ये पासपोर्ट देणार नाही आणि विदाऊट पासपोर्ट जम्मू काश्मीरमध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांचा देहांत झाला. आणि एखाद्या देशाचे मंत्री जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये जाऊन त्याचा गूढरित्या मृत्यू होतो, त्यावेळी काँग्रेस सरकार आणि त्यावेळी जम्मू काश्मीरमध्ये असला सरकार त्याला जबाबदार होतं. त्याने दिलेली घोषणा दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा नहीं चलेगा. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कित्येक वेळा जम्मू काश्मीरमध्ये गेले की देश में एक विधान एक प्रधान एक निशाणी चलेगा. मी स्वतः जम्मू काश्मीरमध्ये गेलो लाल चौकात 2013 मध्ये मला स्वतः अरेस्ट झालेली आहे लाल चौकात. आज आपण मोठ्या अभिमानाने सांगतोय, 370 कलम धारा रद्द जर कोणी केली असेल, माननीय अमित भाई आणि मोदीजी याने रद्द केलेली आहे. अरे या अखंड भारताचं स्वप्न जे आपण बघितलं होतं जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हा देश अखंड भारत असायला पाहिजे, हे स्वप्न आमचं होतं. आणि हे स्वप्न सातत्यात जर कोणी आणलं असेल तर ते मोदीजीने आणलेलं आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगत आलेलो आहे, इथले स्थानिक प्रश्न असतील, स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कित्येक नेते जे डेडिकेटेडली काम करतात, इथं असणारे जे आमदार आहेत, कोण मला माहीत नाही, कोणतरी सावंत म्हणून नाही वाटतं ना, माझ्या आडनावातले आहेत म्हणूनच मी आलोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांना जर लोकांचं काम करायला जमत नसेल त्यांना घरी पाठवायचं काम आपण करायला पाहिजे. करणार की नाही? करणार तर माझ्याबरोबर भारत माता की, भारत माता की, वंदे. म्हणून येणारं सरकार हे भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार आहे. एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा पवार या तिघांच्या महायुतीने, आणि या महायुती कशासाठी आहे तर महायुती युवा शक्तीसाठी आहे, या महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, महाराष्ट्राचा विजन डॉक्युमेंट करण्यासाठी आहे. लाडली बहिणींना ज्या 1500 रुपये दिलेले आहेत ते 2100 रुपये करण्यासाठी आहे. आपल्या सिनियर सिटीजनची पेन्शन ही 2100 रुपये करण्यासाठी आहे. मला वाटतं निश्चितचरित्या म्हणजे या ठिकाणी या सरकारच्या वेगवेगळ्या गोष्टीचा फायदा आतापर्यंत पोचला आहे. पण यापुढेही जर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजे जत तालुक्याचा, जत या मतदारसंघाचा जर विकास जर करून घ्यायचा असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, तर फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे आमचे गोपीचंदजी करू शकतात. या असणाऱ्या आमच्या या ठिकाणी डॉक्टर अरणी आणि बाकीचे सगळे कार्यकर्ते जे आहेत तेच करू शकतात. काँग्रेसने कधीही काही केलेलं नाही. मी परत एकदा म्हणजे आपल्या सगळ्यांना आव्हान करतो, विशेष करून या ठिकाणी असणाऱ्या माझ्या सगळ्या महिला भगिनी, म्हणजे महिलांचा सन्मान जर कोणी केला असेल तर तो मोदी सरकारने केलेला आहे. युवा शक्तीला ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त मोदीजीने केलेलं आहे. माझ्यासमोर आयुषचे डॉक्टर आहेत. पहिल्या वेळी आपण ताट अभिमानाने आयुष डॉक्टर म्हणून देशात नाही परदेशात जर जाऊन सांगत असेल तर ते फक्त आणि फक्त मोदीजींच्यामुळं. 21 जून हा योगा डे डिक्लेअर केल्यानंतर फक्त मोदीजी एकटे योगा करत नाहीयेत, 180 देशातले लोक मोदीजींच्या बरोबर योगा करताना आपल्याला दिसत आहेत. आपण ताट मानेने आयुष डॉक्टर म्हणून तिथं गेल्यानंतर आपल्याला welcome करतात. जेव्हा 2014च्या अगोदर फॉरेन कंट्रीमध्ये जात होतो तेव्हा ते पासपोर्ट बघितला, you Indian go for the next line. आज you Indian welcome म्हणून पहिल्या रांगेमध्ये आपल्याला घेतात. हा खरा अभिमान आहे. म्हणून आयुष डॉक्टरांसाठी असेल, ग्लोबली जर दारं कोणी ओपन केली असेल तर ती माननीय मोदीजीने केलेली आहे. या ठिकाणी इंजिनियर्स, डॉक्टर्स किंवा ॲडव्होकेट्स असेल, ग्लोबली स्टार्टअप आणि रिसर्च यासाठी जर दारं कोणी उभी केली असेल तर ती माननीय मोदीजीने केलेली आहे. Startup India, standup India, clean India, fit India, make in India यासारखे वेगवेगळे कन्सेप्ट जे सुरू केले असेल तर ते कुणासाठी? युवा आणि युवतीसाठी सुरू केलेलं आहे. आपलं फ्युचर, आपलं भवितव्य हे एवढ्याशा छोट्याशा म्हणजे जत पुरतं नाही आहे, आपण ग्लोबली कुठेही जाऊ शकतो हे माननीय मोदीजीने दाखवून दिलेले आहे. म्हणून तीच सॉफ्ट पॉवर आपण G20 सारखे मोठे कार्यक्रम जे आपल्या देशामध्ये ऑर्गनाईज करतोय आणि आपले पॉवर ज्यावेळी दाखवून येतोय, या ठिकाणी असणारा प्रत्येक युवक या मोदीजीच्या नेतृत्वाखाली आपण देश हा विकसित राष्ट्र करण्यासाठी, विकसित भारत म्हणजे 2047 हे स्वप्न साकार करण्यासाठी तुमची सगळ्यांची ताकद, तुमचं सगळ्यांचं मत आणि तुमची सगळ्यांची